नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीची नवीन आणि चटकदार रेसिपी. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला हिरवी मिरची स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. इथे मी या मिरच्या स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा चांगल्या धुवून घेते. आता यानंतर यामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला या मिरच्या एका सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपल्याला एका सुती रुमालाने या मिरच्या चांगल्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. आता या पुसून घेतलेल्या मिरच्या आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व मिरच्या चिरून घेते. आता इथे आपण या सर्व मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत. आता यानंतर या मिरच्यांचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला एका मिरचीचे दोन भाग या पद्धतीने या सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत.
आता इथे आपण या सर्व मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता या चिरून घेतलेल्या मिरच्या इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता यावरती आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. इथे मी यावरती एक अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण या मिरच्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला या मिरच्या या पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यानंतर गॅसवरती आपल्याला इडली पात्र ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि यावरती आपल्याला या प्लेटमध्ये या पद्धतीने या मिरच्या ठेवून द्यायच्या आहेत. आता इथे आपण याच पद्धतीने या सर्व मिरच्या या प्लेटमध्ये ठेवून देणार आहोत. आता इथे आपण या मिरच्या ठेवल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहेत, जेणेकरून मिरचीमध्ये मीठ देखील छान असे मुरले जाईल आणि मिरची देखील मऊ अशी छान तयार होईल. आता पंधरा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मिरच्या या छान अशा वाफलून निघालेल्या आहेत. आता आपण या प्लेट एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी एक पॅन घेतला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला मोहरी आणि जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत. यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला लसूण इथे आपण घालून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता देखील इथे आपण घातलेला आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा धने पावडर घालायची आहे आणि एक अर्धा चमचा लाल तिखट इथे आपल्याला घालायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपण एक अर्धी वाटी फ्रेश दही चांगले फेटून घेतलेले यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण ज्या मिरच्या वाफवून घेतलेल्या आहेत त्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता यानंतर इथे आपण अगदी किंचितसे मीठ यामध्ये घालून घेतलेले आहे. लक्षात असू द्या, आपण मिरचीमध्ये देखील मिठाचा वापर केलेला आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे आपण हे थोडेसे मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी यावरती झाकण ठेवून देते. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी दह्यातली मिरची इथे तयार झालेली आहे. खास उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही दह्यातली मिरची. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.